नमस्कार मंडळी, मी प्रमिला. मस्तपैकी ह्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये आपल्याला काहीतरी चटपटीत गरम गरम खाण्याची खूप इच्छा होते. अशा वेळेला आपण काहीतरी तळून खातच असतो. तर आज मी तुम्हाला मक्यांच्या दाण्यापासून मस्तपैकी भजी बनवून दाखवणार आहे. हे मक्याचे दाणे मी काढून घेतले आहेत. आपण याचा दाणा जर दाबला तर त्याच्यातून पाणी येतं. तर असेच दाणे जर आपण भजीमध्ये घातले तर तेलामध्ये तो फुटतो आणि मग आपल्या अंगावर उडू शकतो. तर मी काय करणार आहे, थोडंसं व्हेजिटेबल म कटरमध्ये याला बारीक करून घेणार आहे. क्रश करून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे काय होतं, याच्यातलं पाणी सगळं निघून जातं आणि तेलात जेव्हा आपण भजी सोडतो तेव्हा ते आपल्या अंगावर उडत नाही. अशा पद्धतीने हे तयार करून झालं आहे. आता आपल्याला पीठ तयार करायचं आहे. त्यासाठी एक मोठं वाडगं घेतलं आहे आणि एक वाटी मी येथे बेसन पीठ घेतलं आहे आणि एक चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठामुळे भजी छान असे कुरकुरीत होतात. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं छान असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. अगदी पाच ते सात मिनिटापर्यंत मी हे चांगलं फेटून घेते आहे. तुम्हाला दिसेलच कसा कलर आपल्या ह्या पिठाचा चेंज झाला आहे. अशा पद्धतीचं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भजी ही छान कुरकुरीत होतील. अगदी ह्या भजीमध्ये मी सोडा किंवा गरम तेलसुद्धा घालणार नाही. अशाच पद्धतीने हे पीठ तयार करून मस्तपैकी भजी तयार करणार आहे. कोणत्याही प्रकारची भजी बनवत असताना अशा पद्धतीने पीठ तयार करून घ्यायचं, म्हणजे भजी छान कुरकुरीत होतात. या पिठामध्ये हे मक्याचे दाणे, बारीक कट केलेला कांदा आणि दोन मिरच्या मी मिक्सरमध्ये बारीक केल्या होत्या त्या घालून घेतल्या आहे तिखट होण्यासाठी भजी. अर्धा चमचा हळद पावडर, लाल तिखट घातले एक चमचाभर, धने थोडेसे कुटून घेतले ते घातले एक चमचाभर, अर्धा चमचा ओवा घातला आहे हातावर चोळून आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. कोथिंबीर थोडी बारीक कट केली आणि ती यामध्ये घातली आहे. थोडासा पालक उरला होता माझ्याकडे तर तो मी यामध्ये घातला आहे. आता हे सगळं मिक्स करून घेते आहे. मस्तपैकी आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. ह्या भजीप्रमाणे मी कांद्याची भजी, बटाटा भजी आणि गोल भजी याचेसुद्धा व्हिडिओ चॅनलवर अपलोड केला आहे. ते सुद्धा खूप छान लागतात भजी. तर ते व्हिडिओ तुम्ही जाऊन पहा, नक्की पहा आणि तशा प्रकारची भजी तुम्हीसुद्धा करून बघा एकदा. तर आपलं हे पीठ तयार झालं आहे. आता ह्या पिठामध्ये मी तेलसुद्धा घालणार नाही आणि सोडासुद्धा घालणार नाही, तरीसुद्धा आपली भजी छान अशी मस्त होणार आहे. आता भजी तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि एक एक भजी अशी मस्तपैकी यामध्ये सोडून घ्यायची. सुरुवातीला भजी घातल्यानंतर बघा तेलामध्ये कसे बुडबुडे दिसतात ते. थोड्या वेळानंतर खालच्या साईडनी भजी जशी जशी ती तळली जाईल तसं तसं त्याच्यात ते बुडबुडे हे कमी होतील आणि बुडबुडे कमी झाल्यानंतर आपल्याला ही भजी छान अशी पलटी करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने आपल्याला ही भजी छान गोल्डन कलर येईपर्यंत, खरपूस होईपर्यंत तळून घ्यायची आहे.
गाड्यांवरती आपण जेव्हा भजी खायला जातो तर त्यामध्ये भरपूर सोडा टाकलेला असतो आणि त्यामुळे ती टम्म फुगलेली दिसतात. पण मी येथे सोडा पा-, वापरला नाही आणि तेलही यामध्ये घातलं नाही, तरीसुद्धा ही भजी खूप छान आपली तयार होणार आहे. शक्यतो आपण पावसाळ्यात बाहेरचं खाणं टाळायचं आणि असंच मस्तपैकी चमचमीत गरमागरम भजी घरीच बनवायची आणि मस्तपैकी ती एन्जॉय करायची. तर भजी तयार झाली आहे, आता मी प्लेटमध्ये काढून घेते. जर तुम्हाला ही भजी आवडली, भजीचा व्हिडिओ आवडला तर ह्या व्हिडिओला लाईक करा. माझी ही भजी कशी झाली आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही व्हिडिओ पाहताय, चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे पुढचे व्हिडिओ तुम्हाला पटकन पाहायला भेटतील. आणि असेच नवीन नवीन रेसिपी मी नेहमी घेऊन येत असते तुमच्यासाठी, तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटणार माझ्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.